Hello, good afternoon.
हां, शोरूममध्ये लागलाय का?
हां, बोला ना.
हां, गाडी सोडली होती.
एक मिनटं होल्ड करता.
हां, गाडी सोडली होती.
हां, एक मिनटं.
टिक टिंग टिंग टिक टिंग टिंग टिक टिंग. हॅलो मॅडम, संगीत वाजतंय. हॅलो.
हॅलो.
हां, गाडी सोडली होती.
बरं.
नंबर लक्षात नाही आहे.
मोबाईल नंबर सांगा ज्याच्यावर तुम्हाला फोन येतो आमच्या इथून.
नाही, तसं पण नाही आहे.
मोबाईल नंबर माहीत असेल ना?
नाही, गाडीचा नंबर म्हटलं मी.
अहो सर, मोबाईल नंबर सांगा, तुम्हाला गाडी नंबर माहीत नाही आहे ना?
हां, बघून सांगता काय मागं जाऊन? गाडी असेल ना तिथं आमची.
अहो सर, तेच सांगते की तुम्हाला गाडी नंबर माहीत नसेल तर मोबाईल नंबर सांगा, त्याच्यावरनं कळते गाडी
अहो, मोबाईल नंबर नाही आहे गाडीवर, गाडीचा नंबर आहे.
द्या मग.
गाडीचा नंबर?
हां.
तो विसरलाय ना.
मग मोबाईल नंबर सांगा की गाडी नंबर कळतो त्याच्यावर.
अहो, गाडीवर कसं नंबर, मोबाईल नंबर असेल? असं काय करताय मॅडम? कुठल्या तरी मोठ्या माणसाला द्या ना, मी बोलतो त्यांच्याशी.
नाव काय सर?
गाडी आपली चारचाकी गाडी आहे.
अहो सर, नाव तरी सांगू शकता की नाही? नाव तरी सांगा ना तुम्हाला.
गाडीचंच ना, चारचाकी गाडी आहे ना.
गाडी नंबर सांगा म्हणताना गाडी नंबर माहीत नाही, मोबाईल नंबर पण सांगेना. माहीत आहे आता बोलता कस्टमरशी, त्यांची गाडी इथे सोडली सर्व्हिसिंगला, मग गाडी नंबर सांगा म्हणताना माहीत नाही म्हणतात. मग म्हटलं मोबाईल नंबर सांगा, त्याच्यावरनं कळतंय. तर गाडी नंबर माहीत नाही, मोबाईल नंबर तुम्हाला कशाला पाहिजे?
हॅलो मॅडम, माझ्याशी नाही बोलत तुम्ही.
नीट बोलत नाही सर, आणि कोणाला तर द्या म्हणतात दुसऱ्याला. हॅलो.
हां.
हॅलो, एक मिनिट सर.
हां, वडिलांच्याकडे.
हॅलो.
हां, तुमच्या मुलीने घेतलेला आत्ता.
हां.
ते काहीतरी वेगळेच प्रश्न विचारायला गाडीचा नंबर, मोबाईल नंबर मागतायत. आता कसं सांगायचं सांगा बरं.
तुम्ही गाडी आमच्या इथं दिली ना?
कधी?
आता तुम्ही फोन कशासाठी केलाय मला ते सांगा पहिला तर.
गाडी दिली, नंबर आठवत नाही.
मग कसं काढणार आता तुमच्या गाडीचा नंबर? आता तुम्हालाच माहीत ना, आम्हाला कसं माहीत?
होय, पण मग प्रॉब्लेम येईल ना त्याच्यामुळं.
हां.
झाली का गाडी?
गाडी तयार आहे की.
कुठली?
तुमची.
नाही नाही, पण किती वेळ लागेल?
ऑइल चेंज केलंय, बॅलन्सिंग, अलाइनमेंट.
नाही, ऑइल काहीच नाही करायचं नव्हतं ऑइल.
नव्हतं काय? मग कॅन्सल करतो. ऑइल चेंज
काढून घेणार काय का त्यातलं ऑइल परत तुम्ही बाहेर?
होय होय.
कसं?
फोन करू नका.
बाबूराव बोलतोय टोमॅटो FM मधून. <laughs> रश्मी कोण आहे मॅडम? त्यांचा नंबर दिला.
रश्मी हां, तोच प्रॉब्लेम.
हा, पण तुम्हाला त्रास दिल्याबद्दल सॉरी.
मी ओळखतो तुमचा आवाज. नाही नाही, no problem.
Thank you साहेब. आता ऐका तू.
होय का?
हा, तुम्हाला त्रास दिल्याबद्दल सॉरी.
ओके. नाही नाही नाही, नो प्रॉब्लेम.
गुस्ताखी माफ.
हो हो, चालेल.
मी बाबूराव बोलतोय.
तिच्या.